अमोल, काय झालं माझ्या कामाचं? मला हवी अशी मुलगी भेटली का? दीपक विचारतो. अरे बाबा, मुलगी म्हणजे काय बागेतील फूल आहे का जाऊन तोडून आणायला? मी प्रयत्न करतो आहे, पण कुठलीच मुलगी तुझ्या अटी मान्य करून लग्न करायला तयार नाही. त्यापेक्षा एक काम कर, एखादी चांगली मुलगी बघून तिच्याशी लग्न कर तू. अमोल म्हणतो. तुला सांगितले तेवढं कर, जास्त सल्ले देत बसू नको. काही झालं तरी येत्या एक महिन्यात मला अशी मुलगी हवी आहे जी माझ्याशी लग्न करेल आणि तिला माझ्या अटीसुद्धा मान्य असतील. दीपक फोन ठेवून देतो. त्याचे आजोबा लग्नासाठी खूप आग्रह करत असतात. त्याला मात्र लग्न करायचं नसतं. म्हणून त्याला आजोबांना दाखवण्यासाठी हे लग्न करायचं होतं. अशी मुलगी त्याला हवी होती की जी पैसे घेऊन त्याच्याशी खोटं लग्नाचं नाटक करेल, त्याच्याकडून पती म्हणून कोणतीही अपेक्षा ठेवणार नाही. आज सायलीचा जॉबचा पहिला दिवस होता. ती बसस्टँडवर बसची वाट पाहत होती आणि त्याचवेळी एका गाडीचा एका सायकलवाल्या माणसाला धक्का बसतो. गाडीतून एक तरुण खाली उतरतो. तो दीपक असतो. तो तावातावाने त्या माणसाला बोलत होता. त्या माणसाच्या सायकलीवरचे सगळं साहित्य खाली पडून त्याचं नुकसान झालं होतं. तो मात्र त्याला खूप बोलत असतो. त्याचवेळी ती तिथं येते आणि त्याला चांगलं सुनावते. रस्ता क्रॉस करताना जरा बघत जा ना. मोठ्या गाडीत बसला आहात म्हटल्यावर जगाकडे लक्ष द्यायचं नाही का? खरं तर चूक तुमची आहे. त्याला तिचा राग येतो. चूक माझी नाही, या सायकलवाल्याची आहे, ओके? नाही, मी पाहत होते, चूक तुमची आहे. रस्ता क्रॉस करताना अगोदर छोट्या वाहनांना जाऊ द्यायचं असतं. आता या काकांचं इतकं साहित्य पडून फुटलं आहे, त्याचं कोण नुकसान भरून देणार? इतक्यात तिथे बरीच गर्दी जमलेली असते. सगळेजण तो आरोपी असल्यासारखे त्याला पाहत असतात. तो खिशातून काही रक्कम काढतो आणि त्या माणसाच्या हातात देतो आणि तिथून निघून जातो. तोपर्यंत ती त्या सायकलवाल्याला उठायला मदत करते. तिची बस चुकलेली असते. शी यार, ही बस पण गेली. आता पहिल्या दिवशी ऑफिसला लेट होणार आणि मी ओरडा खाणार. इकडे दीपक रागातच ऑफिसमध्ये शिरतो. काय समजते काय स्वतःला? इतका माज आणि तोही माझ्यासमोर. पुन्हा भेटू दे ती मुलगी, दाखवतो तिला दीपक काय चीज आहे ते. म्हणजे तुला तिला अजून एकदा भेटायचं आहे का? अमोल म्हणतो. नाही बाबा, कशाला? फार विचित्र मुलगी आहे ती. बरं मरू दे तिला. सर्व स्टाफ आला आहे का? हो. फक्त आज आजोबांनी अपॉइंट केलेली नवीन मुलगी मिस सायली राऊत अजून आलेली नाही. त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या. जॉबचा पहिला दिवस आणि लेट. छान, काय दिवे लावणार आहेत कुणास ठाऊक. जगातल्या सगळ्या बिनडोक मुली माझ्याच नशिबात आहेत आज. 11:30 वाजता ती धापा टाकतच ऑफिसमध्ये येते. May I come in sir? तो एका फाईलमध्ये डोकं खुपसून बसलेला असतो. Yes coming. Sir, मी सायली राऊत. मला हे मिस्टर जाधव यांनी म्हणजे तुमच्या आजोबांनी लेटर दिलं आहे आणि आजपासून जॉईन व्हायला सांगितलं आहे.
तो तसाच फाईलमध्ये डोकं घालून होता. नाव ऐकताच तो रागाने फाईल बाजूला काढतो आणि दोघेही एकमेकाला बघून चकित होतात. तिला थोडं अवघडल्यासारखं वाटतं आणि त्याला राग येतो. तू तू आहेस ती? आजोबा तर तुझं फार कौतुक करत होते. म्हणे खूप गोड, सालस, प्रामाणिक आहेस तू. तुझा गोडवा मी अनुभवला आहे. तिला खूपच लाज वाटत होती. I am sorry sir. सकाळी त्या सगळ्या गडबडीत माझी बस चुकली आणि मला उशीर. ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. कुठे? नाही म्हणजे मी कामाला सुरुवात करू ना? हो, कामालाच जा म्हटलं मी. ऑफिसमधून नाही काढलं तुम्हाला. मी ऑफिसच्या बाहेरच्या गोष्टी ऑफिसबाहेरच ठेवत असतो. आजपासून तुम्ही अकाउंट डिपार्टमेंट सांभाळा. ती सुटकेचा निश्वास टाकून बाहेर येते. तिचं काम खूप छान असतं, अगदी इम्प्रेसिव्ह. ती खूपच फास्ट लर्नर होती. अगदी कमी वेळात खूप काही शिकून घेतलं तिनं. तिच्याच ऑफिसमधल्या निकिता नावाच्या मुलीशी तिची ओळख झाली. दोघींची गट्टी जमली. तिच्याकडून तिला दीपकचा स्वभाव समजला होता. तो फारच स्ट्रिक्ट, शिस्तबद्ध होता. उशीर झालेला, नियम मोडलेले त्याला अजिबात आवडत नव्हते. एकूणच खडूस. हा नुसता दिसायला गोरागोमटा, हँडसम आहे, पण मुलींशी कसं बोलावं यांना काहीच कळत नाही. एक नंबरचा डांबीस आहे, असं निकिता सांगते. आजोबा त्याला विचारतात, का रे, आली होती का ती मुलगी? हो, आली होती ती. ऑफिसमध्ये जॉईनसुद्धा झाली. तुमचा आदेश कोण बरं मोडणार मला सांगा. नाही आजोबा, प्लीज पुन्हा नको तो टॉपिक. तुम्हाला सांगितलं ना, मला लग्न नाही करायचं. तू तुझ्या मनात असलेली एखादी मुलगी सांग किंवा मी सांगेन. त्या मुलीशी लग्न कर. काही कर, पण ह्यावर्षी तुझं लग्न झालंच पाहिजे. असं बोलत बोलतच आजोबांच्या छातीत दुखायला लागतं. डॉक्टर येतात. मायनर अटॅक आहे, पण काळजी घेण्याची गरज आहे. त्यांना धक्का बसेल असं काही बोलू नका आणि करू नका, असं सांगतात. दीपक काळजीत पडतो. त्याचे आजोबा तर त्याचे आधार होते. त्याला मात्र लग्न करायचं नाही का कोणास ठाऊक, पण मुलींपासून तो दूर दूर पळायचा. एखादी मैत्रीण, गर्लफ्रेंड कोणीही नव्हती. खूप मुली मागे लागायच्या, पण तो कोणालाच दाद देत नव्हता. सायलीच्या आईची तब्येत अचानक बिघडते. खूप मोठं ऑपरेशन करायला सांगितलं असतं. तसा खर्चही खूप होता. तिचा नवीन जॉब होता. लोन तर मिळणं अशक्य आणि ना कोणी नातेवाईक. इतके पैसे आणायचे कुठून? तिचं कुठल्याच कामात लक्ष नव्हतं. तिच्या चुका व्हायला लागल्या होत्या. दीपक तिला ओरडला. ती तशी शांत, विचारमग्न असते. काय म्हणतोय मी, ऐकू येतं का नाही तुम्हाला? मग ती डसाडसा रडायला लागते. त्याला समजतच नाही की काय झालं. सॉरी, मला माफ करा. अहो, मी असंच बोलतच असतो. माझं कामच आहे ते. पण तुम्ही रडू नका प्लीज. आधी तर तुमच्याकडून चुका होत नव्हत्या. मग ती सगळी हकीकत त्याला सांगते. त्यालाही फार वाईट वाटतं. पण कंपनीच्या रूलप्रमाणे तुम्हाला मला आत्ता काहीच मदत करता येणार नाही, कारण तुम्हाला किमान एक वर्ष तरी जॉब लागून पूर्ण व्हायला हवा होता. त्याला काहीतरी सुचतं. मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, पण एका अटीवर. तुम्ही माझी खोटी बायको असल्याचं नाटक करायचं.
हे ऐकून तिला तर धक्काच बसतो. सर, तुम्ही माझा गैरफायदा घेत आहात. लग्न म्हणजे मुलींच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण, एक पवित्र बंधन. ते खोटं खोटं कसं करायचं? माझ्या आजोबांची तब्येत खूप क्रिटिकल आहे. त्यांना माझं लग्न बघायचं आहे. पण मला लग्न करण्यात काहीही इंटरेस्ट नाही. तुम्ही जर तयार असाल तर दोघांचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ती विचार करते आणि हो म्हणते. एक आठवड्यानंतर लग्नाची तारीख ठरते. तिच्या आईचं ऑपरेशन होतं. सगळा खर्च दीपक करतो. तिला आनंद झाला होता. पण त्याची अट आठवली की तिचं मन नाराज व्हायचं. अचानक 2 दिवसांनी तिच्या आईची तब्येत पुन्हा बिघडली आणि तिची आई त्यातच देवाघरी जाते. ती रडतच असते. दुसऱ्या दिवशी त्यांच्या लग्नाची तारीख असते. तो मॅरेज रजिस्टर ऑफिसमध्ये तिची वाट पाहत असतो. तिला कशाचीही शुद्ध नसते. आईची आठवण येत असते. जसजसा वेळ जाईल तसतसा त्याला इकडे राग येत असतो. अशाच असतात मुली, फसव्या. पैसे घेतले, काम संपलं की त्यांना माझी अट, माझी गरज यांचं काहीही पडलेलं नसतं. त्याने तिला खूप फोन केला पण फोन सायलेंटवर होता. अचानक घड्याळात मोठ्याने 12चे ठोके होतात. तिची समाधी भंग पावते. ती घड्याळात बघते. तिथेच कॅलेंडर असते आणि तिला ती तारीख दिसते. तिच्या काळजात धस्स होतं. आज माझं लग्न आहे 12 वाजता. मी अजून इथंच आहे. एका क्षणी मनात विचार येतो की आई तर आता नाही या जगात, जिच्यासाठी हे सगळं मान्य केलं. तीच नाही आता तर हे मी का करू? पण दुसरं मन तिला म्हणतं, नाही, तुला गेलंच पाहिजे. त्यांनी तुझ्यावर किती विश्वास ठेवून तुला मदत केली. ती अशीच डोळे पुसून निघते. 1:30 वाजला तरी तिचा पत्ता नसतो. बाहेर येऊन तो तिला शिव्या घालत असतो. अमोल त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. इतक्यात ती तिकडून येते. घ्या, आल्या मॅडम. विचार बदलला नव्हता ना तुमचा? ती कोरड्या स्वरात नजर लपवत म्हणते. मला माफ करा सर, मला उशीर झाला. चला आपण लग्न करू. ती नववधूच्या वेशात तयार झाली. दोघांचं लग्न झालं. नवीन लग्न झालेलं जोडपं घरी येतं. आजोबांना त्या दोघांना पाहून खूप बरं वाटतं. ते दोघांना तोंड भरून आशीर्वाद देतात. लवकर नातवंड येऊ द्या असं म्हणतात. दोघेही चपापतात. आज लग्नाची पहिली रात्र. तो आत येतो तसा तिच्या रडण्याचा आवाज त्याला येतो. रडतेस कशाला तू? मी काही करणार नाही तुला, एवढं टेन्शन घेऊ नकोस. खरं खरं लग्न झाल्यावर मुली घरच्यांना सोडून आल्यावर रडतात. हे नाटक चाललं आहे. तू गप्प बस. आधीच माझं डोकं दुखायला लागलं आहे. त्याच्या अशा बोलण्याने तर ती आणखीनच रडायला लागते. तो रागातच तिच्या जवळ जातो आणि तिला काही बोलणार इतक्यात ती त्याला मिठी मारून खूप रडते. अचानक तिने मिठी मारल्यामुळे त्याला अवघडल्यासारखं होतं. पहिलीच वेळ होती ही, कोणी मुलगी त्याच्या इतक्या जवळ होती. तो मात्र तिला हातही लावत नाही. अचानक त्याला वाटते की ही माझ्या गळ्यात तर पडत नाही ना? माझं घर, श्रीमंती पाहून कायमचं इथं राहण्याचा प्लॅन तर नाही ना हिचा?
बराच वेळ ती रडतच असते. मग तिला समजतं की तिनं दीपकला मिठी मारली आहे. ती संकोचाने बाजूला होते आणि त्याची माफी मागते. तो म्हणतो, काय झालं सांगशील का? आई देवाघरी गेली रात्रीच, असं म्हणून ती अजून रडायला लागते. दीपकला आता खूप मोठा धक्का बसतो. ती फोन का उचलत नव्हती, तिला यायला उशीर का झाला याचं कारण त्याला आत्ता कळालं. तिची जन्मदात्री आई तिला सोडून गेली होती आणि मी मात्र तिच्या मनाचा जराही विचार न करता तिला बोलतच होतो. किती स्वार्थी वागलो मी. त्याला स्वतःचाच राग येतो. जसं मी माझ्या आजोबांसाठी हे लग्न केलं तसंच तिनंही तिच्या आईसाठी केलं होतं. मी तिला अप्रामाणिक समजत होतो, पण तरीही ती आली. तिनं तिचं प्रॉमिस पाळलं. या क्षणी तिला आधाराची गरज होती. म्हणून ती मला मिठी मारून. मी तिच्याबद्दल शंका घेत होतो. त्याला वाटत होतं की पुन्हा तिला मिठीत घेऊन रडू द्यावं, पण तो स्वतःला रोखून धरतो. तिला आग्रह करून जेवायला घालतो. ऑफिसमधला तो आणि घरातला तो यात तिला खूपच फरक जाणवत होता. आता लग्नाला 15 दिवस झाले होते. ती घरात चांगली रुळली होती. ती आजोबांची पथ्यपाणी करायची. सगळ्या नोकरांशी प्रेमाने वागायची. सर्वांना तिचा स्वभाव आवडत होता. जेवण खूपच सुंदर बनवायची. तिच्या हातचे जेवण दीपकलाही आवडू लागलं होतं. खूप दिवसांनी, रादर खूप वर्षांनी तो असं टेस्टी जेवण जेवत होता. एक उत्तम गृहिणीचे सगळे गुण तिच्यात होते. रात्र झाली. दोघेही रूममध्ये होते. एकमेकांचे आवडीचे रंग, गाणी, चित्रपट ते एकमेकाला सांगत होते. गप्पा मारत होते. दीपकने त्याच्या लहानपणीचा एक विनोद सांगितला. ती मनसोक्त हसली. इतक्या दिवसाचं तिचं हास्य, गालावरची खळी त्याला वेड लावत होती. ती रूमभर फिरत होती. तिचा तोल जाणार तोच त्याने तिला अलगद मिठीत घेतलं. त्याच्या स्पर्शाने ती लाजली. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते आणि त्याने तिच्या ओठावर ओठ टेकवले. तिला तिच्या शरीराचा नव्याकोऱ्या सुगंधाने तो वेडावला होता. तिलाही आवडायला लागला. दीपकसुद्धा तिच्याकडे ओढला जातो. दोघेही एकरूप झाले. सकाळी त्याला खूप अपराधी वाटत होतं. मी कसा काय वाहत गेलो. तीही याला जबाबदार होती. तिला माझ्या श्रीमंतीचा मोह झाला असे म्हणून तो तिला खूप बोलतो. ती दुखावली. पण आता ती त्याच्यावर प्रेम करत होती. तो तिला निघून जायला सांगतो. तिला खूप राग येतो. चूक फक्त तिची नव्हती. ती तिच्या घरी जाते. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला. लेमन कलरची साडी, मॅचिंग ब्लाऊज, हिरव्या बांगड्या, भांगात कुंकू, गळ्यात मंगळसूत्र. अप्रतिम सौंदर्याची खाणच दिसत होती. तिच्या गळ्यात मंगळसूत्र पाहून सर्वांना धक्का बसला. सगळेजण तिच्याभोवती जमले होते. इतकी गर्दी का केली आहे यांनी? तो बाहेर येतो. किती सुंदर दिसते आहेस तू. एवढं सुंदर कोण आलं आहे? तो विचार करतो. तो पाहण्याचा प्रयत्न करतो, पण गर्दीतून त्याला काहीच दिसत नाही.
मग तो रागाने ओरडतो, काय चाललं आहे? काम नाहीत का? सगळेजण आपापल्या जागेवर पळतात. ती तशीच उभी होती. दीपकचे शब्द त्याच्या तोंडातच राहतात. जराही नजर खाली न पडता तो तिच्याकडे पाहत होता. त्याला रात्रीचा प्रसंग आठवतो. तिने आज का मंगळसूत्र घातलं आहे तो विचार करतो. सायली त्याच्या शेजारून तिच्या जागेवर जाते. तिच्या सेंटचा सुगंध त्याला वेड लावत होतं. त्याचं कामात लक्ष लागत नव्हतं. पण ती त्याच्याकडे पाहत नव्हती. सर्वजण तिला विचारतात की कोणाशी लग्न केलं, पण ती काहीच सांगत नाही. त्याला वाटलं की ती ऑफिसला येणार नाही, पण ती आली होती. काही दिवस निघून गेले. आजोबांचं निधन झालं. तो एकटा पडला. त्याला आधाराची गरज होती. आता तिची खूप आठवण येत होती त्याला, पण ती जवळ नव्हती. ती रोज त्याला दिसायची, पण कामाचं सोडून ती बोलत नव्हती. ती पगार होताच त्याला पैसे देते. त्याला कळत नाही की ही असं का करत होती. मी तुमच्या घरी राहिले, खाल्लं, त्याचे हे पैसे, असं ती म्हणते. त्याला खूप लाज वाटत होती. ती काही वाईट नव्हती, स्वार्थी पण नव्हती. त्या रात्री जे काही झालं त्यात माझी पण चूक होती. मग मी तिला एकटीलाच का दोष दिला? त्यालाही आता ती आवडू लागली होती. तो तिची माफी मागतो, पण ती काहीच बोलत नाही. एके दिवशी उशिरा ऑफिस सुटतं. ती ऑटोची वाट पाहत होती. त्याला ती दिसली. रात्र खूप झाली होती. एकटी अशी उभी राहणार? त्याला तिची काळजी वाटत होती. म्हणून तो तिला म्हणतो, मी सोडतो. ती नकार देते. किती हट्टी आहे ही. तो थोडा पुढे जातो. तिला ॲटो मिळेपर्यंत थांबतो. पण इतक्यात दोन गुंड तिला त्रास देतात. ती खूप घाबरली, रडायला लागली. तिला खूप किळस येत होता. इतक्यात दीपक तिथे येतो. त्या गुंडांना मार देतो आणि ती घाबरून त्याला मिठी मारते. तिला त्याचा आधार वाटतो, पण पुन्हा तिला त्याचं बोलणं आठवतं. ती दूर होते. तो तिला गुपचूप गाडीचा दरवाजा उघडून देतो. ती आत बसते. तो तिच्यासाठी थांबला होता म्हणजे खरंच त्याला त्याच्या वागण्याचा पश्चाताप होत होता असे तिला वाटत होते. आता तो तिची माफी मागण्यासाठी खूप बुके तिच्या घरी पाठवतो, पत्र लिहितो, मेसेज करतो, पण ती त्याच्याशी काहीच बोलत नाही. प्रेम तर होतंच, कारण खोटं असलं तरी लग्न केलं होतं तिनं त्याच्याशी. त्याला त्या नात्याची जाणीव नव्हती, पण तिला होती. त्याच्यापासून लांब गेली तरीही ती त्याचीच पत्नी म्हणून जगणार होती. त्याच्यासाठी तिचाही जीव तुटत होता, पण त्याने केलेला अपमान आठवत होता. 2 दिवस झाले तरी तो ऑफिसला आला नाही. तो आजारी होता हे तिच्या कानावर आलं. ती बेचैन झाली. झोपही येईना. ती एका रात्री उठली, त्याच्या घरी गेली तर तो कणत होता. तिला पाहून भावूक झाला. तिने काढा बनवला, पण त्यानेही हट्टीपणा सुरू केला. माझं दुखणं शरीराचं नाही, मनाचं आहे. तू मला माफ केलं का ते आधी सांग. ती गप्पच होती. त्यानेही काढा घेणार नाही. माझी उगीच काळजी करू नकोस. तू तुझा वेळ माझ्यावर वाया घालवू नको. ते मंगळसूत्र आत्ताच काढ आणि तू मला सांग की तू माझ्यावर प्रेम करतेस की नाही. तोही आता हट्टाला पेटला होता.
झाली चूक, पण कर ना माफ. तू दूर गेल्यावर तुझी किंमत कळाली. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. काय करू म्हणजे माफ करशील सांग ना. तिचा हात हातात घेऊन आता तो रडू लागला. तरीही ती गप्पच होती. तिच्या मनाला पाझर फुटत नव्हता. फक्त एवढंच म्हणाली, काढा प्या, तुम्हाला आजोबांची शपथ आहे. त्याने गुपचूप पिला. आता झोपा, बरं वाटेल. आणि माझ्यासाठी तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका. मी गरीब आहे पण लालची नाही, हे कायम लक्षात ठेवा. त्याला ते ऐकून खूप दुःख झाले. ती त्याला कधीच माफ करणार नव्हती. घराची अवस्था तर खूपच वाईट झाली होती. बेडरूम अस्ताव्यस्त होतं. ती होती तेव्हा सगळं छान आवरायची, पण ती गेली. नोकर ते नोकरच. घरच्या स्त्रीसारखा आपलेपणा त्यांच्यात कुठून येणार? आता तो बरा झाला. नेहमीप्रमाणे ऑफिसला आला. तिच्याकडे नुसता बघायचा. एके दिवशी ती आली. एक कागद त्याच्यासमोर ठेवला. त्यावर एक डबी. त्याने कागद वाचला. त्याला प्रचंड धक्का बसला. तिचा राजीनामा होता तो. ती नोकरी सोडत होती. निदान ऑफिसमध्ये पाहून तरी समाधान होत होतं. पण ती कायमची जाणार होती. एका चुकीची किती मोठी शिक्षा. तो निराश झाला. तुमचे सर्व पैसे मी काम करून फेडले आहेत. मी आता इथे नोकरी करू शकत नाही. त्याने जी डबी उघडली, आत मंगळसूत्र होतं. आता तर तो पूर्ण खचला. खुर्चीतच कोसळला. शब्द फुटत नव्हते, फक्त अश्रू. मी या खोट्या नात्याचा आज त्याग करते कायमचा. ती असं म्हणून निघून जाते. तो तसाच तिच्याकडे पाहत होता. ऑफिस सुटलं तरी तो घरी जाईना. तिच्याशिवाय घरात मन लागत नव्हतं आणि आता ऑफिसातही ते लागणार नव्हतं. रात्रीचे 12 वाजले. तो उठला. सरळ दारूच्या दुकानात गेला. आज पहिल्यांदा खूप दारू प्यायला. घरी आला. घर अगदी लख्ख स्वच्छ दिसत होतं. सगळ्या वस्तू जिथल्या तिथं बेडरूममध्ये टापटीप होत्या. जणू काही तिनंच आवरल्यासारखं वाटत होतं. त्याला तिचा भास झाला. दारूच्या नशेत त्याला ती दिसू लागली. तो तिच्या दिशेने पुढे गेला आणि त्याचा तोल जाणार इतक्यात तिने त्याला सावरलं. तू परत आलीस. I love you. मला परत कधीच सोडून जाऊ नको. पुन्हा कधीच तुला दुखावणार नाही. माफ कर, असं बडबडत तो झोपी गेला. तिने त्याला बेडवर झोपवलं. तिचा हात हातात घेऊन तो झोपी गेला. सकाळी उठला. ती कुठेच दिसत नव्हती. डोकं धरून बसला. म्हणजे ती नव्हतीच, तिचा भास होता. पुन्हा तो निराश झाला. इतक्यात त्याच्यासमोर चहाचा ट्रे आला. चहा घ्या, बरं वाटेल. तिच्या आवाजाने त्याने चमकून वर पाहिलं. सायलीच होती ती. म्हणजे रात्रीचा त्याचा भास नव्हता. ती खरंच आली होती. त्याने गुपचूप चहा घेतला. ती अंथरुणाच्या पांघरुणाच्या घड्या घालत म्हणाली, रात्री दारू पिऊन आलात. परत असं केलं तर याद राखा. या घरात दोन हट्टी माणसं नको आहेत. त्यामुळे यापुढे हट्ट करायचा नाही. तो लहान मुलासारखं तिचं ऐकत होता. नाही, हो, नाही अशी मान डोलवत होता. तिला अशी हक्काने वावरताना पाहून तो खूप सुखावला होता. तो तिला मिठी मारणार इतक्यात ती म्हणते, लांब राहा, अजून लग्न नाही झालं आपलं. आणि तो ती डबी उघडतो. तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालून म्हणाला, झालं लग्न. काल आपलं खोटं नातं तू संपवलं, पण आजपासून आपल्या खऱ्या पतीपत्नीच्या नात्याला सुरुवात झाली आहे.
त्याने तिला मिठी मारली. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे, अधुरा आहे. मला कधीच सोडून जाऊ नको. त्याचा कंठ दाटून आला होता. तिने त्याचे अश्रू पुसले. तीही त्याला बिलगली. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.